नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बोंबील आणि बटाट्याची एकदम झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. एकदम तर्रीदार अशी भाजी बनवणार आहोत. आणि ही जी आपण बोंबील बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत ती अगदी मटणाच्या रस्सा भाजीला सुद्धा मागे टाकेल एवढी टेस्टी बनते. बनवायला फार सोपं आहे. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. सगळ्यात अगोदर आपली बोंबील आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी त्याचं वाटण बनवून घेऊयात. तर पहा, इथे मी एका प्लेटमध्ये हे वाटण काढून घेतलेलं आहे आणि हे जे वाटण आहे ते मी छान असं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे आपला वेळ आहे तो सुद्धा वाचेल. तर वाटणामध्ये इथे पहा, मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि तो छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. अशाच प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे. यानंतर इथे पहा, मी दोन कांदे उभे चिरून ते सुद्धा छान असे भाजून घेतलेले आहेत. थोडंसं तेल टाकून मी ते छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. याचबरोबर इथे मी अर्धा टोमॅटो हो सुद्धा भाजून घेतलेला आहे, अद्रक आणि लसूण, याचबरोबर इथे मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर हे आपलं भाजी बनवून घेण्यासाठी वाटण आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आता सगळ्यात अगोदर आपण हो जो भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस आहे तो घालून घेऊयात. आणि खोबऱ्याचा खीस घालून घेतल्याच्या नंतर हे जे अद्रक आणि लसूण आहे ते घालून घ्यायचं आहे. तर इथे अद्रक घेताना मी एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला होता आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता हे आपण वाटून घ्यायचं आहे. तर एवढंच आपल्याला अगोदर वाटून घ्यायचं आहे, तर ते आपण बारीक वाटून घेऊयात. इथे आता पहा, हो जो आपण खोबऱ्याचा खीस आणि अद्रक लसूण घेतलेलं होतं ते मी मिक्सरमधून छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे छान बारीक वाटूनसुद्धा झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हो जो भाजून घेतलेला कांदा आहे तो घालून घेऊयात आणि याचबरोबर टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. आता आपण हे सुद्धा छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून हे आपण वाटून घेऊयात. जसं जसं पाणी लागेल तसं घालायचं आहे आणि आता ह्याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपण हे वाटून घेऊयात. हे पहा, वाटण मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे वाटण वाटून घेत असताना मी थोडंसं याच्यामध्ये पाणीसुद्धा घातलेलं होतं आणि पहा छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे आता पहा, आपली बोंबील आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये बोंबील घेतलेले आहेत. बोंबील मी सगळे साफ करून घेतलेले होते आणि नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे बोंबील मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. याचबरोबर इथे मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाटा हो मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. बटाटा कापल्यानंतर तो पाण्यामध्येच ठेवावा, नाहीतर काळा पडतो.
तर इथे बोंबील आणि बटाटा घेतलेला आहे. याचबरोबर बोंबील तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढे बोंबील घ्यायचे आहेत. तर पहा मी एवढे असे बोंबील घेतलेले आहेत. तर इथे आता पहा आपल्या बोंबील बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी बोंबील आणि बटाटा हे चिरून छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याचबरोबर आपलं वाटणसुद्धा तयार आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर आपली बोंबील बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी इथे पहा मी एक कढई घेतलेली आहे. आता या कढईमध्ये दोन ते अडीच पळी आपण तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूयात आणि यानंतर हे जे स्वच्छ आपण धुवून घेतलेले बोंबील आहेत ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि हे बोंबील छान असे तळून घ्यायचे आहेत. पहा आपण जेव्हा बोंबीलची भाजी बनवतो ना तेव्हा त्याला वेगळा असा वास येतो, पण बोंबील अशा प्रकारे तेल आणि हळदमध्ये तळून घेतले की आपण बोंबीलची भाजी खाताना थोडासुद्धा वेगळा वास येत नाही आणि यापेक्षा भाजी खूप टेस्टी लागते. त्यामुळे असे बोंबील तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे आता पहा बोंबील छान असे तेलामध्ये तळून झालेले आहेत. आता आपण ते बाजूला काढून घेऊयात. पहा आता बोंबील तळून झाल्यानंतर ते मी बाजूला काढून घेतलेले आहेत. आता आपण या कढईमध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तर सगळं वाटण मी याच्यामध्ये घालून घेते आणि आता हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊयात. तर इथे आता पहा वाटण छान असं परतून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता याला मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. अशाच प्रकारे तेल सुटेपर्यंत आपण वाटण परतून घ्यायचं आहे. इथे आता वाटण आपलं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर एक चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. याच्यानंतर एक चमचा बेडगी मिरची पावडर घालूयात. याच्यामुळे आपल्या भाजीला रंग फार छान येतो आणि तरीसुद्धा फार छान येते. बेडगी मिरची पावडर घालून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते आपल्या ग्रेव्हीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तर पुन्हा एकदा एक दोन मिनिट आपण ही ग्रेव्ही छान अशी परतून घेऊयात. आता पहा मसाले घालून झाल्यानंतर हे ग्रेव्हीमध्ये मी छान असे परतून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला छान असं तेलसुद्धा रिलीज होतं आहे. मस्त अशा प्रकारेच ही आपली ग्रेव्ही आहे ती परतून घ्यायची आहे. आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे तळून घेतलेले बोंबील आहेत ते घालून घेऊयात आणि याच्यानंतर या ज्या बटाट्याच्या फोडी आहेत ते घालून घ्यायच्यात. तर पाण्यातून काढून या बटाट्याच्या फोडी मी या मसाल्यामध्ये घालून घेते आणि हे जे बोंबील आणि बटाटे आहेत ते छान असे आपल्या या ग्रेव्हीमध्ये मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तर एक दोन मिनिट आपण हे परतून घेऊयात.
इथे आता पहा बोंबील आणि बटाटे मसाल्यामध्ये छान असे परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर पहा मी याच्यामध्ये गरम पाणी घालते आणि जेवढी तुम्हाला भाजी बनवायची आहे तेवढं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे पहा एवढं असं मी पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता हे आपण मिक्स करून घेऊयात. यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. मीठ घातल्यानंतर आता भाजी मिक्स करून झालेली आहे, ढवळून झालेली आहे. आता आपण या भाजीला उकळी येऊन देऊयात. तर इथे आता पहा भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस हा मी अगदी मंद आचेवरती करते आणि या कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि आता आपल्याला बोंबील आणि बटाटा हे शिजवून घ्यायचे. तर आपण हे असंच ठेवून घेऊयात. तर इथे आता पहा दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि तुम्ही पाहू शकता अप्रतिम भाजी दिसतेय. दिसतानाच पहा किती छान दिसतेय. याला रंगसुद्धा फार छान आलेला आहे, मस्त. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. इथे आता आपला बोंबील आणि बटाटा हे सुद्धा दोन्ही शिजलेले आहेत. तुम्हाला जर याच्यापेक्षा पातळ भाजी करायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन पाणी घातलं तरी चालेल, पण हे पहा मी अशा प्रकारे भाजी ठेवलेली आहे. मस्त भाजी झालेली आहे. आता आपण याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मस्त. तर इथे आता पहा एकदम झणझणीत तर्रीदार अशी बोंबील आणि बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. गरमागरमच सर्व करून घेऊयात. तर इथे आता पहा आपली बोंबील आणि बटाट्याची झणझणीत अशी तर्रीदार रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्हाला ही माझी बोंबील बटाट्याची रस्सा भाजी बनवण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंट करून कळवा आणि याचबरोबर तुम्ही बोंबील बटाट्याची भाजी कशी बनवता हे सुद्धा कमेंट करून कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला Cook With Nilam Dhamal हो चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.